शहापूरमधील नामांकित इंग्लिश स्कूलमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मासिक पाळी तपासण्याच्या बहाण्याने दहा ते बारा विद्यार्थिनींना विवस्त्र करून छळ करण्यात आल्याचा आरोप आहे. या प्रकरणी मुख्याध्यापिका, पाच शिक्षिका, दोन महिला समिती सदस्य आणि एका शिपायावर पॉक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ठाणे जिल्ह्याच्या शहापूर शहरातील आर एस दामानी इंग्लिश स्कूलमध्ये आठ जुलै रोजी सकाळच्या सत्रात हा प्रकार घडला. मुख्याध्यापिकेने विद्यार्थिनींना शाळेच्या हॉलमध्ये बोलावले आणि बाथरूममधील रक्ताचे डाग प्रोजेक्टरवर दाखवत मासिक पाळीबाबत विचारणा केली. यानंतर काही मुलींच्या हाताचे ठसे घेण्यात आले, तर काहींना बाथरूममध्ये नेऊन विवस्त्र तपासणी केल्याचा आरोप पालकांनी पोलिसात नोंदवला.
काल दुपारी बारा ते एकच्या दरम्यान दमनीय स्कूल शहापूर येथे एक अनुचित प्रकार घडला. काल शाळेमध्ये पाणी नव्हतं आणि काल कोणीतरी मुली वॉशरूमला गेल्या तर कोणाच्या तरी कोणत्या तरी मुलींचे पिरियड्स आले होते, तर चुकून हात तिथे भिंतीला लागले आणि हे तिथल्या मावशी लोकांनी मॅडमना सांगितलं. मॅडमनी ते लगेच चेक केलं, फोटो काढला आणि सगळ्या शाळेवर शाळेतल्या सगळ्या मुलींना सहाशे जवळजवळ सहाशे मुली इथे शिकतात, तर सहाशे मुलींना इथे बोलवलं आणि प्रोजेक्टरवर ते सगळं फोटो काढून दाखवलं की हे कोणी केलं सांगा. आणि मुलींना आणताना अक्षरशः खेचून खेचून शाळेतनं वर्गातनं हॉलमध्ये घेऊन आल्या. असं केल्यानंतर प्रत्येक मुलीनंतर मग त्या मावशी लोकांना सांगितलं की या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करा. मग त्या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करण्यात आल्या हॉलमध्येच. ज्या मुलींना काही कळत नाही त्यांना काही कळलंच नाही काय झालंय, पण ज्या मुलींना कळलं होतं त्याच्यातल्या दहा मुलींचा पिरियड आलेला होता आणि मॅडम त्यांना खूप हॅरॅस करायला लागल्या. त्याच्यामुळं त्या इतक्या सगळ्या घाबरल्या की त्यांच्या अक्षरशः अवसान गेले आणि हे अमानवीय कृत्य करून थांबल्या नाही तर म्हणे आता मी असं करीन तसं करीन, त्यांना धमक्या द्यायला लागल्या मॅडम. त्यांच्याबरोबर चार पाच टीचरही होत्या. आणि हे सगळं झाल्यानंतर मुली मुली घरी गेल्या आणि घरात गेल्यानंतर त्या रडायला लागल्या. त्यांनी धास्ती घेतली की मॅडम आता खरंच काहीतरी आपल्यावर करतील. आणि त्या त्याचा परिणाम असा आला की सगळ्या मुली शाळेमध्ये यायला नकार द्यायला लागल्या आणि इतका गोंधळ झाला शाळेमध्ये. पॅरेंट्स विचारायला आले, काही कालच जाब विचारायला आले. आजही नऊ तारखेला सगळे पॅरेंट्स इथे जाब विचारायला आले, परंतु मॅडमच्या चेहऱ्यावर एक अपराधाची भावनासुद्धा नाही. आणि हे कृत्य इतकं, मी आता तुम्हाला हे थोडक्यात सांगितलं, हे कृत्य इतक्या घाणेरड्या रीतीने केलं की त्याचं वर्णनही होत नाही. हे असं अमानवीय कृत्य आहे लहान मुलींसोबत करणं. काही काही मुलींना ते काय असतं हेही माहीत नाही आणि अशा वयात त्यांच्या बालमनावर काय परिणाम झाला आहे हे हे बघायलाही मॅडम तयार नाहीत. ह्याचं खूप वाईट आहे. मी इथे मागणी करते त्यांच्यावर पोक्सोचा गुन्हा दाखल व्हावा, कारण की लहान मुलींना त्यांनी हॅरॅस केलेला आहे आणि त्यांना इथून सस्पेंड करण्यात आलं, कारण की मॅडमची इथे खूप मनमानी चालते. अगदी इथले प्रत्येक व्यक्ती सांगतो की मॅडम इथे खूप मनमानी करत असतात, खूप फी फी घेतल्या घेतली जाते, पण त्याप्रमाणे इथे कुठलीही सुविधा दिली जात नाही.
या घटनेमुळे पालकांमध्ये संतापाची लाट उसळली. नऊ जुलै रोजी शाळेत आक्रोश पाहायला मिळाला. पालकांनी शाळेच्या प्रशासनाला घेराव घालून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. या प्रकरणात पॉक्सो कायद्यानुसार आठ महिलांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
काल रोजी जो शाळेमध्ये गैरप्रकार घडलेला होता शाळेतले मुलींवरती, त्यामध्ये आज रोजी आपल्याला घटनेची माहिती मिळाली. आपण तात्काळ पोली त्या शाळेमध्ये गेलो आणि त्यामध्ये पालकांची तक्रार घेऊन आपण पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये एकूण आठ जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मुख्याध्यापिका आहे, त्यानंतर काही शिक्षिका आहेत आणि पूर्ण शालेय प्रशासन, तिथलं जी काही शाळेची जी समिती आहे त्यातील काही लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. आरोपींना अटक करण्याची काम कारवाई सुरू आहे.
या आपल्या जे आपण गुन्हा दाखल किंवा कारवाई केली, पालक संतुष्ट झालेत?
हो, यामध्ये पालकांचा पोलिसांवर कुठलाही रोष नाही, कारण जसे पोलिसांना माहिती मिळाली त्यानुसार पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपींना अटक केलेली आहे. त्यामुळे पालकांचा कुठलाही रोष नाही पोलिसांवरती.
शाळेच्या प्रशासनानं मुख्याध्यापिकेला कामावरून तात्काळ काढल्याची माहिती दिली असली तरी कॅमेऱ्यासमोर कोणतंही वक्तव्य देण्यास नकार दिला आहे. पोलिसांनी आरोपी शिक्षिका माधुरी गायकवाड यांना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
आर एस दमानी स्कूलमध्ये काल एक अत्यंत घृणास्पद घटना घडलेली आहे. बाथरूममध्ये नेऊन मुलींना कपडे काढून त्यांना चेक करण्यात आलेलं आहे. तर ही अत्यंत घृणास्पद जी घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे जमलेलो आहोत. आणि प्रिन्सिपलांनी ही ऑर्डर दिल्यामुळे मावशांनी ते काम केलेलं आहे आणि हे चुकीचं आहे म्हणून आम्ही पॅरेंट्स सगळे एकत्र येऊन आज त्याच्याबद्दल निषेध करत आहोत. आणि ही घटना पुन्हा घडू नये आणि आमच्या मुलींना ह्या गोष्टीचा त्रास होऊ नये पुन्हा पुन्हा, यासाठी आम्ही हा निषेध केला. आणि आम्ही आम्हाला ह्या प्रिन्सिपल या नकोच आहेत. आणि ही पहिली वेळ नाही आहे, खूप वेळा या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि चुकीच्या ॲक्शन स्वतःहून डिसाईड करून ह्या प्रिन्सिपल घेतात हे खूप चुकीचं आहे. आणि आम्ही आमच्या मुलींना यांच्या भरोशावरती, यांच्या सेफ्टी, यांच्या भरोशावरती एक अ, शाळेमध्ये सेफ्टी म्हणून आम्ही कसं काय समजायचं? एक सेफ्टी आम्हाला आमच्या मुलींमध्ये साठी हवी आहे.
मग असं आहे का नववी ते दहावीच्या पोरींना जे आहे ते सगळं कळतं, पण पाचवी सहावीच्या पोरींना काय कळतं? काहीच नाही कळत. त्यांच्याबरोबर असं झालं आहे तर त्यांना म्हणजे एकदम रड रडू आलं आहे त्यांना शाळा घरी जाऊन. ते पोरी जे आहेत आमची, माझी मुलगी आहे ती दहावीला आहे, ती घरी येऊन अर्धा तास रडली. नंतर तिने बेडरूमचा दरवाजा उघडला आणि बोलते, मम्मी आमच्याबरोबर खूप घाणेरडं झालं आहे शाळेत काहीतरी. मी तिला विचारलं काय झालं आहे ते सांग मला स्पष्ट. ती बोलते काय गरज नाही, तू शाळेत येऊ नको. ती एकदम घाबरली आणि मला पण शाळेत पाठवायची गरज नाही. तर आम्ही सगळ्यांनी पॅरेंट्सला फोन लावला, त्यांना विचारलं का शाळेत काय काय झालेलं आहे असं, तर ते आम्हाला बोलले का तुम्ही शाळेत या, आम्ही पण चाललो आहे शाळेत. आणि मग शाळेत तिथे जे आम्ही इथे येऊन बघितलं तर ती नकारच देते का मी असं केलेलं काही नाही आहे. आणि आमच्या पोरी का मग खोटं बोलतायत का? दहावीच्या आणि नववीच्या पोरींना सगळं कळतंय का हे काय आहे काय नाही आहे. आता आम्ही पडद्यामध्ये राहतो, ती स्कार्फचं पण अलाउड करत नाही. दुसऱ्या टीचरांना तिने स्कार्फचं अलाउड केलेलं आहे. आमच्या पोरीने तिच्याशी स्पष्ट विचारलं, आम्ही परमिशन घेतलेली का आम्हाला स्कार्फ अलाउड करा तुम्ही शाळेत. ती न स्पष्ट तिने नकार दिला आम्हाला. तर ती बोलते का नाही, स्का स्कूलमध्ये स्कार्फ चालत नाही. तशी आमची पोरी जीन्स घालून आणि जॅकेट वगैरे घालून ती येते स्कूलमध्ये, पण ही काय पद्धत नव्हती तिची. ती एकदम एकदम रूड केलं तिने आमच्या पोरांबरोबर.
केदारे है और मैं यहाँ मतलब जो हमारे पक्ष के हिसाब से नहीं आई हूँ, मनसे पक्ष के, मतलब मैं पूरे स्टूडेंट मतलब जो स्टूडेंट है, पेरेंट्स है, उनके हिसाब से मैं यहाँ आई हूँ। और यहाँ आते ही मैंने देखा कि बाबा जो लड़की लोग की मतलब जो लड़कियाँ थी उनके उनके लिए मतलब उनको जो पीरियड्स आए थे, उनके पीरियड आने की वजह से वो बाथरूम गए, वॉशरूम गई तो वॉशरूम में पानी नहीं था, तो वो जो चेंज करने गई तो उनके हाथ खराब हो गए। तो वो हाथ खराब वो दीवार में ऐसे मतलब ज, मतलब नॉर्मल है, अपन हाथ खराब होते तो दीवार में ऐसे पोंछ देते, उसने वैसे पूछा तो वो जो मौसी लोग रहती वहाँ की, तो उन्होंने वो ऑब्जेक्शन लिया कि बाबा ऐसा ऐसा हुआ है। और वो टीचर मतलब जो प्रिंसिपल थी उन्होंने क्या किया कि बाबा ये अब सबको मतलब जो लेडीज स्टूडेंट थी उनको सबको बुला के उनको मतलब सबका मतलब बोलने को भी मुझे शर्म आ रही है, इतना घिनौना काम किया उन्होंने। निकर तक उनकी उतरा के मतलब उनको चेक किया और जो फिंगरप्रिंट्स मतलब लगे थे हाथ के उनका फोटो निकाल के प्रोजेक्टर पर दिखाया। अगर वो वॉशरूम में पानी रहता तो पानी में रहता तो वो लोग ऐसे करते नहीं ना, लेडीज लोग लड़की लोग। अगर वो जो इतने मतलब लाख लाख रुपए जो फी लेते हैं तुम लोग, तो जो बेसिक जो नीड है वो पानी की, तो वो पानी की नीड तुम लोग जरूरत पूरी नहीं कर सकते तो तुमको कौन से अधिकार से तुम इतना फी लेते हो? वो जरूरी है ना, तुम लोग पानी की सुविधा तो करो, मेन बेसिक पानी की सुविधा है ना, बाकी तो, तो बाकी कोई सुविधा तो है ही नहीं, और मेन पानी की भी सुविधा नहीं। तुम जो सेक्सुअल जो एजुकेशन रहता है वो भी तुम लोग नहीं देते, खाली नाम पे बोलते हैं कि हाँ हमारा सब है, हम लोग ऐसा करते वैसा करते, वैसा कुछ भी नहीं रहता उनका।
काय अपना नाम हिंदी में बोलिए, अपना नाम.
अ, मेरा नाम रोहिणी जाधव है.
क्या घटना घटी है?
जो हमारे यहाँ आर एस दमानी स्कूल है, वहाँ पे लड़की लोग के साथ जो मंथली जो मासिक पीरियड आता है, उसके लिए उन लोगों ने ऐसा कि बाबा इधर वॉशरूम किसने खराब किया, गंदा किसने किया, इसके लिए सब लड़की लोग को टारगेट किया गया. प्रिंसिपल जो लेडी मैम है, उन्होंने सबके साथ सबको वॉशरूम में लेके मौसी लोग को बोल के सब लोगों को चेकिंग किया और इसके लिए जो लड़की दस बारह लोग को आया था वो साइड में हो गई. पर जो लोग को उसका गांभीर्य भी कुछ भी नहीं है, जो छोटे छोटे बच्चे प, म, मतलब पा, पांचवी कक्षा में जो लड़की पढ़ रही है, उन लोगों को भी चेकअप करवाया. इसलिए सब लड़की लोग लोग में ऐसा एकदम सब घबराहट से हो गया और रोने लगी. ऐसा घिनौना कृत्य जो है पहली बार इधर जो शाहपुर में हुआ है. जो फिंगरप्रिंट्स लेके सब लड़की लोग को किसका है, सब ब्लड चेक करवाया किसका है, तो इसलिए सब लड़की लोग <clears throat> मतलब डर के मारे सब रोने लगी. और एक एक नंबर घिनौना काम जो प्रिंसिपल को जो भगवान मानते, भगवान समान होते, उन्होंने एकदम गंदगी दरिद्री काम किया है जो लड़की लोग के साथ.
अभी अभी क्या हुआ प्रिंसिपल को अभी?
अभी मतलब
हाँ, और अभी हमने एफ I R दर्ज किया है.
जब तक वो ट्रस्टी इधर आते नहीं तब तक हम इधर से जाएंगे नहीं.
जब तक ट्रस्टी आते नहीं यहाँ से जाएंगे नहीं. और उनका जो सस्पेंड वारंट है वो हमें चाहिए, नहीं तो उनको अरेस्ट करके अंदर डलवाए. ये सब पेरेंट्स लोग के, हाँ, सब लोग उसके लिए हम सब पेरेंट्स लोग सुबह से दस बजे से यहाँ तक अभी पहुँच गए हैं. हमारा इतना ही कहना है.
मी इथं बसून राहील. काय करायचं करा. मी इथं बसून राहील. करा काय करायचं करा. मी इथं बसून राहील.
झोप झोप खालची.
नाही.
झोप खालची, झोप खालची.
झोप नाही मी आता. मला काय करते?
खरं बोलत असत्या तर स्टाफला उभं करून कानफडीत वाजवली असती. ही बाई का सांगते की मी हे सांगितलं नाही? त्या शिक्षिका सांगतात की ह्यांच्या आदेशावरून आम्ही हे केलं आणि ही अक्षरशः खोटं बोलते. नोकरी वाचवते ही बाई.